महाराज, आज खरं तर आम्हाला माफ करा. आज या ठिकाणी तुमच्या शरीराची अशी अवहेलना होत असताना आम्हाला कुठेतरी लाज वाटते का आम्ही आम्हाला स्वतःला आई जिजाऊंच्या लेकी म्हणून घेतो. कुठेतरी हे सरकार जे आहे आपलं जे काही काम आहे ते करण्यासाठी सक्षम नाहीये, कार्यक्षम नाहीये. त्यामुळे या लायक नसलेल्या सरकारने सर्वप्रथम इथून हद्दपार व्हावं. कारण आम्ही पाहतो अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आमचे छत्रपती शिवराय यांनी 18 पगड जाती एकत्र करून, 12 बलितदार एकत्र करून, सर्व धर्माचे लोक एकत्र करून हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि आपल्या स्त्री परस्त्रीला माते समान मानणारे छत्रपती शिवराय 30 नोव्हेंबर 1957 रोजी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या हस्ते जो शिवाजी महाराजांचा पुतळा उभा आहे अजून तोही हसत आहे. परंतु या सरकारने 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा आज त्यांच्या शरीराची विटंबना आमच्यासारख्या आई जिजाऊंच्या लेकीला पाहत नाही आणि कुठेतरी मनस्ताप बाहेर आलेला आहे. त्यामुळे या सरकारने सर्वप्रथम राजीनामे देऊन या, नाहीतर या ठिकाणी आम्ही स्वतः महिला आमच्या आई जिजाऊंच्या लेकी मात्र याविषयी नक्कीच काहीतरी करू शकतो. त्यामुळे या ठिकाणी छत्रपती शिवराय आमच्या हृदयात मरेपर्यंत नव्हे तर अखंड हिंदुस्थानच्या आराध्य दैवत असलेला सर्व शिवप्रेमींच्या मनामध्ये अखंड राहणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी सक्षम नाहीये, तुम्ही राजीनामे दिले पाहिजे.
मिंदे सरकार मिंदे सरकार
हाय हाय, हाय हाय.